श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने सांगलीत आण्णाज प्रस्तुत स्वर दीपोत्सव रम्य दीपावली संध्या कार्यक्रम हा गाण्यांचा बहारदार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मराठी भावगीत, भक्तिगीत आणि चित्रपट गाण्यांच्या बहारदार कार्यक्रमास प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. श्रीराम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शेखर इनामदार यांच्या अध्यक्षतेखाली खरे क्लब हाऊस, धामणी रोड येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचा शुभारंभ सौ शर्वरी शेखर इनामदार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. सांगलीत अनेक वर्ष धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या श्रीराम प्रतिष्ठानमार्फत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असून या संपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमाच्या आयोजनाची जबाबदारी महिलांना देण्यात आली आहे, अशी माहिती अध्यक्ष शेखर इनामदार यांनी यावेळी दिली. दीपावली संध्या कार्यक्रमामध्ये संयोजक श्री सुधीर माने व सुभाष पाटील, गायक सौ रंजना सुधीर माने व कुमारी तनिष्का सुधीर माने, कीबोर्ड वादक अविनाश इनामदार, तबला वादक राम चौगले, हँडसोनिक रिदम पॅड किरण ठाणेदार, परक्शन वादन Vinod Sawant, violin Kedar Gulavani, bass guitar Uddhav Jadhav, बासरी वादक सचिन जगताप, ढोलकी वादक समर्थ कांबळे, कीबोर्ड केदार सांबारे, निवेदक RJ विकास नाईक आदी कलाकार व समस्त सांगलीकरांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे आयोजक श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष पृथ्वीराज नाना पाटील, धनेश कातगडे, चंद्रकांत घुनके, शशिकांत टेके, योगेश कापसे, अमित गडदे, संजय कुलकर्णी, रोहित जगदाळे, सुहास ऐवळे, सिद्धराम दलवाई, श्रीकांत वाघमोडे, दरिबा बंडगर, रवींद्र ढगे, प्रसाद वळकुंडे, दीपक वायदंडे, विनायक सिंहासने, सविता मदने, भारती दिगडे, अजय देशमुख, अप्सरा वायदंडे, रौनक शाह, अजय लोखंडे, विशाल भगत, शरद नलवडे यांच्यासह अन्य प्रतिष्ठानचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात सहप्रायोजक म्हणून श्री राज जैन व श्री धनाजी दबडे लाभले.